बदलापूरला जी घटना घडली त्याच्या निषेधार्थ महाराष्ट्र बंदचा नारा दिलेला होता, पण काही लोक कोर्टात गेली आणि कोर्टात गेल्यानंतर कोर्टाने, न्यायालयाने एक निर्णय दिलेला आहे. न्यायालयाचा आदर राखून महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीने बंद करणे रद्द केलेलं आहे, परंतु याचा निषेध बदलापूरच्या घटनेचा म्हणून उद्या सकाळी 10 वाजता महाराष्ट्रभर महाविकास आघाडीचे राष्ट्रवादी काँग्रेस, शरदचंद्र पवार पक्ष, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि काँग्रेस पक्ष यांचे सगळे नेते कार्यकर्ते आपापल्या शहरात, आपापल्या गावामध्ये एक तास तोंडाला काळी रिबीन बांधून या घटनेचा निषेध करतील. ज्या पद्धतीनं न्यायालयाने निकाल दिलेला आहे त्याबद्दल आम्हाला कोणतेही भाष्य करायचं नाहीये, पण बदलापूरची घटना सामान्य माणसांच्या जीवाला लागलेली आहे.
प्रेस आहे, प्रेस सुरू आहे. हॅलो, प्रेस सुरू आहे.
आता कोल्हापूरलाही शियाला एक घटना अशीच घडली. अशा वारंवार घटना घडतात म्हणून महाराष्ट्रातल्या महिला सुरक्षित नाहीत आणि राज्य सरकार त्या बाबतीत काही करू शकत नाही. नाकर्तेपणा राज्य सरकारचा महाराष्ट्रात कायदा सुव्यवस्था टिकवून ठेवू शकत नाही. त्याचा निषेध, बदलापूरच्या घटनेचा निषेध म्हणून उद्या 10 ते 11 सर्व महाविकास आघाडीचे नेते बसणार आहेत. स्वतः आदरणीय पवार साहेब हे पुणे स्टेशन येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याच्या त्या ठिकाणी सकाळी बरोबर 10 वाजता धरणं आंदोलन तोंडाला रिबीन बांधून या सगळ्या गोष्टीचा निषेध म्हणून बसणार आहेत. महाराष्ट्रात राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्व कार्यकर्ते आपापल्या गावात, आपापल्या जिल्ह्याच्या ठिकाणी, तालुक्याच्या ठिकाणी आणि गावात, शहरात सर्व ठिकाणी या घटनेचा निषेध म्हणून उद्या 10 वाजता बसणार.